आता मी तुमच्या गावच्या समस्या म्हणजे आम्हाला ज्या लेखी आल्या त्या वाचून दाखवतो. विवाह नोंद नसल्याचं दाखले म्हणजे ज्याची नोंद नाही, म्हणजे ग्रामपंचायतमध्ये विवाह झालाय पण त्याची नोंद नाही, ती एक अडचण आहे. जन्मनोंद म्हणजे आपल्या घरी झाली किंवा त्यांची पहिली पहिली कशी आपण जाऊन नोंदवायचो, बरोबर? आता नाही, आता जिथं म्हणजे दवाखान्यात झाले तर दवाखान्यात त्या पद्धतीने असते, पण काही जणांच्या जन्मनोंद नसतील किंवा काय, ते एक तुमची अडचण दिली. आधार कार्ड अपडेट म्हणजे.
आता दोन तीन दिवसामध्ये व्हायला पाहिजे. तुम्ही ग्रामपंचायतमध्ये झालं, तहसीलदार झाला, जर एवढी माणसं गेली तर एवढा वेळ लावतील का? पण त्याची माहिती नसल्या कारणास आपण हे विषय तुमचे राहिलेले आहेत. तर हे विषय आहेत ते तुमचे सॉल्व्ह होणार, पण ते कसे आपण भांडून नाही घेणार. आपण भांडणार कुठल्या हिशोबात? कागदपत्राच्या हिशोबातच भांडू, तहसीलदारकडनं, ग्रामपंचायतकडनं, कायद्याच्या अनुषंगानेच ही कामं होतील आपली. तर जे काही विषय आहेत, कैलास घाटाळ उपाध्यक्ष आपल्या जव्हार तालुक्याचे आहेतच, तर त्यांच्याकडे जे काही डॉक्युमेंट लागणार असतील ते त्यांनी तुम्ही पोचवा. जे काही प्रॉब्लेम आहे ते सॉल्व्ह करणार. नाही केले तर बाकीचे आमचे कॉन्टॅक्ट नंबर आहेत तुमच्या मुलांकडे, वरती बिंदास कॉल करा. नाही झाले तर आम्ही स्वतः इथे येऊन ती कामं कशी होतील याची जबाबदारी आम्ही घेतो. जय आदिवासी.